खरपुडी बुद्रुक तालुका खेड या ठिकाणी लांडग्याच्या हल्ल्यात चार शेळी ठार झाले असून चार गंभीर जखमी झाले आहेत. शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून या परिसरात भीतीचे वातावरण आहे. वन विभागाने या लांडग्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. खरपुडी परिसरात लांडग्याचा उपद्रव वाढला आहे. रात्री अपरात्री गोठ्यातील शेळ्या लांडग्यांकडून फस्त केल्या जात आहेत. साधारणपणे आठ ते दहा लांडग्यांची टोळीच गाव परिसरातून रात्री व दिवसा देखील फिरत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं.
आमच्या ह्या आज खरपुडी गावामध्ये आज शेतकरी प्रभाकर नामदेव काशीद यांच्या शेळ्यांचं चार शेळ्यांचा मृत्यू झाला आहे आणि हल्ला आपण सर्वजण बघता. आपल्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष हल्ला जर पाहिला तर हा अ, कोणत्या शेळीचा कान तो म्हणजे, अ, पोट फोडलंय तर असं अ, पाहणं असं त्या प्राण्यांचं हा हल्ला झालाय.
थोडंसं. प्रकारचे जे हल्ले होत आहेत त्याच्यावरती वन विभागाने किंवा शासनाने प्रतिबंध करा करावा आणि हे गरीब.